नमस्कार, Prajapaksha Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. 2024च्या विधानसभा निवडणुका याच महिन्यात पार पडल्या. याच महिन्यात 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान झालं. तिथून लगेच 3 दिवसांनी म्हणजे 23 नोव्हेंबरला या मतांची मतमोजणी झाली, ज्यात महाराष्ट्रामधील महायुती गठबंधनाला मोठ्या प्रमाणात विधानसभेच्या जागा मिळाल्या, तर दुसरीकडे विरोधी पक्षाचा म्हणजेच महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. ज्या प्रकारे महायुतीला मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या, विधानसभा सदस्यांची संख्या ज्या प्रकारे महायुतीला मिळाली त्या आधारावर हे निश्चित केलं जाऊ शकतं की लवकरच महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री पाहायला मिळेल. परंतु एकंदरीतच मतदानाचे निकाल आल्यानंतरही 8-9 दिवसांचा कालावधी झालेला आहे. या कालावधीनंतरही अद्यापही महायुतीने त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित केलेला नाही. तर एकीकडे शिवसेना शिंदे यांचा गट कुठेतरी नाराज असल्यासारखी चर्चा आहे. आता माहिती अशी येते की NCP Ajit Pawar गट, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि Devendra Fadanvis जो महाराष्ट्रातला प्रमुख भारतीय जनता पक्षाचा चेहरा आहे, या तिघांनी मिळून NDAचं अर्थात भाजपचं जे शीर्ष नेतृत्व आहे त्यांची भेट घेतली. त्या भेटीनंतर दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी स्वतःला मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये घेतला. आता याच्या मागची कारणे काय आहेत? निश्चितच महाराष्ट्र विधानसभेचा जो कौल भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे, महाराष्ट्रातील जनतेने ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाचे 130 132 आमदार विधानसभेमध्ये पाठवले, त्या आधारावर हा अंदाज वर्तवला जाऊ शकतो की निश्चितच यावेळेसचं जे मॅन्डेट होतं ते भारतीय जनता पक्षाला होतं. याचाच कुठेतरी भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने अभ्यास करून त्यांना असं कदाचित वाटलं असावं की जनतेचा जो कौल आहे तो भारतीय जनता पक्षाच्या दिशेने आहे, म्हणूनच कुठेतरी भारतीय जनता पक्षाने शिंदे यांच्यासमोर काही अटी ठेवल्या असू शकतात. त्याच्यात सर्वात अगोदरची एक अट मुख्यमंत्रीपदाची आहे. गेली 2.5 वर्ष झाली ज्या प्रकारे महायुती सरकारने कामे केली त्याच आधारावर जे घवघवीत यश मिळालेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोणाचा किती वाटा आहे हे तर जनतेने ठरवलेलं आहे. ज्या मोस्ट पॉप्युलर योजना महायुती सरकारनं राबवलेल्या आहेत, त्या आधारावर या महायुतीतल्या प्रत्येक घटक पक्षाला जनतेचा कौल मिळालेला आहे. आता राहिली मुख्यमंत्री पदाची रेस, तर या रेसमध्ये एकनाथ शिंदे कुठंतरी दूर झालेले कदाचित आपण समजू शकतो, परंतु असंही 100% म्हणणे उचित नाही, कारण ज्या प्रकारे येणाऱ्या अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्र राज्याचे, आरक्षणाचा जो प्रमुख प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, त्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला चांगल्या प्रकारे हाताळण्याची त्या मुख्यमंत्र्यामध्ये क्षमता असणे हेही कुठंतरी आवश्यक आहे. अशातच अद्यापही भारतीय जनता पार्टीचा विधानसभेचा गटनेता ठरलेला नाही आहे. एकंदरीतच ही जी मुख्यमंत्री पदाची जी रेंगाळत राहिलेली परिस्थिती आहे, या परिस्थितीनुसार असं आपण समजू शकतो की जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री पदाचा जो चेहरा आहे तो कदाचित समोर येऊ शकतो. आता राहिला खाते वाटपाचा प्रश्न. ज्या प्रकारे मागील 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये महायुतीच्या गृह खातं प्रामुख्याने त्याच्या अगोदरच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते राज्याचे, तेव्हा त्यांनी गृह खातं प्रामुख्याने आपल्या जवळ घेतलं होतं. तेच गृह खातं 2.5 वर्षाच्या महायुतीच्या काळात देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं, तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. आता पुन्हा जेव्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हा तेच गृह खातं कुठंतरी देवेंद्र फडणवीस पुन्हा आपल्या हाती ठेवण्याची जास्त शक्यता आहे आणि प्रामुख्याने कुठंतरी गृह खातं हेच पद कुठंतरी या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याच्या आड येत आहे का, हेही फार महत्त्वाची बाब आहे. आता राहिली काही महत्त्वाची खाती, जशी अर्थ खाते. निश्चितच ज्या प्रकारे 2.5 वर्षाचा कार्यकाळ महायुती सरकारचा राहिला, त्याच्यामध्ये अजित पवार 2 वर्ष अगोदर या महायुतीमध्ये आलेत, त्यांना उपमुख्यमंत्री मिळाला. त्याचप्रकारे कुठेतरी आताही तीच अपेक्षा आहे की पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार होऊ शकतात. म्हणजे एकंदरीतच राज्याला एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असे 3 पदं आपल्या राज्याला मिळू शकतात. आता राहिला मुख्यमंत्री पदाचा चेहरा, तर प्रामुख्याने आतापर्यंत जी काही सूत्रांची माहिती आहे त्या आधारावर आपण हे समजू शकतो की भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाची जी पहिली चॉईस आहे ती देवेंद्र फडणवीस हीच आहे.
दुसरी चॉईस भारतीय जनता पक्षाकडे अद्याप तरी नाही आहे. परंतु काही राज्यामध्ये आपल्याला असंही पाहायला मिळालं, ज्या प्रकारे मध्यंतरीच मध्य प्रदेशचे निकाल आले होते, शिवराज सिंग चौहान कुठेतरी पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसतील ही अपेक्षा त्या राज्यातील सर्व जनतेला होती आणि प्रामुख्याने देशातल्या जे काही राजकारणावर त्यांची नजर असते त्या सर्वांना ही अपेक्षा होती की मध्य प्रदेशचे पुन्हा मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान होतील. परंतु तसं झालं नाही. कालांतरानं ते लोकसभेमध्ये गेले, आता देशाचे कृषी मंत्री आहेत. तर अशीच कुठेतरी काही परिस्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळू शकते. तर एक महत्त्वाची बाब म्हणजे जो मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे निश्चितच भाजपचा असेल. आणि राहिली आता उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी, तर उपमुख्यमंत्रीपद एक शिंदे यांच्या शिवसेनेला मिळेल आणि दुसरं अजित पवार यांच्या NCPला. हा जो फॉर्म्युला आहे हा ॲज it is जो 2.5 वर्षाचा जो कार्यकाळ राहिलेला आहे मागील महायुती सरकारचा त्याचप्रमाणे राहू शकते. फक्त घोडं जे अडलेलं आहे ते खात्यांसंदर्भात अडलेलं आहे. तर जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला अंदाजे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा किंबहुना आपल्या राज्याला कोण मुख्यमंत्री मिळेल याची प्रतीक्षा संपू शकते. अशातच बातमी आलेली आहे की राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काही कारणास्तव त्यांच्या साताऱ्यातील वडिलोपार्जित जे गाव आहे त्यांचं, त्या गावामध्ये 2 दिवसाचा ते मुक्काम ठेवणार आहेत. म्हणजे आपल्या जे वडिलोपार्जित जे गाव आहे त्या गावाकडे ते 2 दिवस थांबणार आहेत. अशातच भारतीय जनता पक्षाच्या गटनेतेपदाची जी जबाबदारी आहे त्यानंतर मुख्यमंत्रीपदाचा किंवा मग महायुतीची मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरेल, त्यानंतरच आम्ही महायुतीची बैठक घेऊ असंही त्यांनी त्या अगोदर पत्रकारांना उद्देशून सांगितलेलं आहे. तर प्रतीक्षा आहे आता की फक्त कोण बनेल, कारण चेहरा भारतीय जनता पक्षाचाच असेल किंबहुना 80% तो चेहरा फक्त Devendra Fadanvis असू शकतो. थांबूया याच ठिकाणी. पुन्हा तेच सांगतो, आपल्या Prajapaksha Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोणता विषय नेमका तुम्हाला आवडतो तो विषय कमेंट करून, राजकारणाशी संबंधित तो विषय कमेंट करून आम्हाला नक्की कळवा, त्यावर आम्ही बोलण्याचा प्रयत्न करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.